दरवर्षीप्रमाणेही यावर्षी दिवाळी पाडवा झाल्यानंतर गुजरात व इतर ठिकाणाहून मोठ्या संख्येने साई पालख्या व साई पदयात्री शिर्डीला येत आहेत. डीजेच्या व साई गीताच्या तालावर नाचत गात हे साई भक्त मोठ्या संख्येने शिर्डीकडे येत आहेत. सावळीविहीर फाटा ते शिर्डी हा नगर मनमाड रस्ता साईमय झाला आहे. बुधवार, गुरुवार तसेच शनिवार, रविवार मोठ्या संख्येने साई पदयात्री शिर्डीत दाखल होत आहेत. काही साई पदयात्री अनवाणी चालत शिर्डीला येत आहेत. साई रथ, साई भक्तांची वाहने, भक्तांच्या खांद्यावर पताका, साई भक्तांचे दिंडीतील एकसारखे गणवेश, साईचे टी शर्ट, डोक्यात टोप्या, त्यामुळे सर्वत्र साईमय वातावरण दिसत आहे. त्याचप्रमाणे वाहनाची येणाऱ्या साई भक्तांची संख्या जय जयकार ऐकू येत आहे. सध्या अधूनमधून पाऊस पडत असून पावसातही साई पदयात्री मोठ्या भक्तिभावात साई दर्शनासाठी शिर्डीकडे मजल मारत येताना दिसत आहे.
तकदीर का हूँ मारा, आखिर हूँ मैं तुम्हारा. हमेशा मेरे साथ रहे, मेरे सर पे सदा तेरा हाथ रहे, ओ मेरे सर पे सदा तेरा हाथ रहे, साईं बाबा तू हमेशा मेरे साथ रहे।
शिर्डी व राहता परिसरातील अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी प्रवरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. प्रवरा न्यूजसाठी प्रतिनिधी राजेंद्र गडकरी, शिर्डी परिसर.